Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज मी जो संदेश सांगणार आहे हा स्वामींचा इतका प्रभावशाली संदेश आहे की या संदेशाच्या सहाय्याने तुमचे सर्व दुःख दूर होतील. साक्षात चिंतामणी तुमच्या आयुष्यात आता येणार आहेत. तुमच्या सर्व चिंता दूर करणारा हा संदेश इतका प्रभावशाली की तुमच्या मोबाईलवर फक्त पाच मिनिटे जर तुम्ही लावून ठेवलं तर बघा स्वामींचा चमत्कार तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. स्वामी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन द्यायला नक्कीच येतील. तुमच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात नक्कीच ठेवतील. त्या ब्रह्मांड नायकाचा हात जर आपल्या डोक्यावर असेल तर मग आपल्याला कोणत्याच गोष्टीची चिंता करण्याचे काहीच कारण नाही, कारण तुमच्या सर्व चिंतांचा भार वाहायला स्वामी माऊली आहेत. ते आपल्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाहीत. भले तुमची साथ सर्व जगाने सोडली असेल, तुम्हाला खूप कर्ज झाला असेल, तुमच्या घरी आर्थिक तंगी सुरू असेल, लोक तुम्हाला एक वेगळ्याच नजरेने पाहत असतील, तुमच्या घरात प्रेमाला कुठेच थारा नसेल, घरात फक्त अशांतीच पसरलेली असेल, घरी आल्यानंतर किंवा घरात असल्यानंतर सारखी चिडचिड होत असेल, पैशाची तंगी भासत असेल, सुख समाधान शांती घरात नांदत नसेल, तर हा संदेश तुम्ही एकदा शेवटपर्यंत ऐकून बघा. स्वामींचा चमत्कार तुम्हाला याच मोबाईलवर आनंदाची बातमी देऊन जाईल. तुमचे घर आनंदाने धनधान्याने भरून जाईल. तुमचे दुःख मुळापासून नष्ट होतील. तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही पैसा कमवा, तो टिकतो फक्त नशिबामुळे. नशीबच जर खराब असेल तर कितीही पैसा कमवा, तो टिकत नाही. त्यासाठी आपले नशीब उजळवण्याची ताकद फक्त त्या ब्रह्मांड नायकाच्या हातात आहे, कारण ब्रह्मांड नायकासाठी अशक्य असे काहीच नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे शब्द तर तुम्हाला माहीतच असतील. तर मित्रांनो, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्या अशक्य गोष्टीसुद्धा स्वामी माऊली शक्य करणार आहेत. आणि तुमचा हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला तुम्ही विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्येच एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील.
स्वामी माऊली म्हणतात, मी सांगितलेले तेवढेच करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी चिंता तुम्ही करू नका. मी तुमच्या आयुष्याचा भार घेतलेला आहे. जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच करा. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला. काही नाही केले तरी चालेल, पण आपले सद्गुरू आपल्या पाठीमागे आहेत अशी दृढ भावना असावी. मन परमेश्वराला अर्पण करावे व दुसरीकडे गुंतू नये. हा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे. पडत्या काळातही जो भगवंत असा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही. संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाण राहिली तर ती आपल्याला समाधान देते. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा आपले मन आपले स्वास्थ्य बिघडून द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवू नये, हाव सोडावी. लोकांची आस सोडावी, द्वेष सोडावा. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख जे झाले ते होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच, आपल्या हिताकरिता करणे आहे, आपण करते नाही असे मानणे. याला अखंड भगवान नामस्मरण पाहिजे. आपण तीन गोष्टींकडे आपल्या आयुष्यात कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. पहिले म्हणजे आपले आचरण अगदी शुद्ध ठेवावे. दुसरे, नामाला कधीही सोडू नये, भगवंताचे नामस्मरण घेत राहावे. तिसरे म्हणजे माझा सांभाळ करणारा कोणीतरी परमेश्वर भगवंत आहे आणि तो माझे सर्व दुःख पाहत आहे आणि माझ्या आयुष्यात आनंद येणार आहे हे जाणीव ठेवून चालावे. झालेल्या गोष्टी विसरून जगण्यातच आनंद आहे, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे. उतार वयात म्हणजेच म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक कमकुवत बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे व्हायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे अगदी लहान मुलांसारखे, थट्टा मस्करी करावी, काहीही करावे, मग आपल्याला योग्य वाटेल ते, पण आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्या जन्माचे सार्थक झाले.
जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये. त्या कामासाठी लोक चांगलेच जन्माला यावे लागतात. स्वतःला सुधारा की त्यामागे जग आपोआपच सुधरेल. दुसऱ्याने सुधारावे अशी अपेक्षा ठेवू नका. सुरुवात स्वतःकडून सुधारा. सुरुवात स्वतःपासूनच तुम्ही करा, नक्कीच जग सुधरून जाईल. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरुने सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमात्मा समजा. guru म्हणजे साक्षात परमात्मा, त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काहीही करण्याची आपल्याला एक गरज नाही. असे न वाटणे, संताची आज्ञाप्रमाणे मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे. भगवंतावरती, परमेश्वरावरती विश्वास ठेवून आपण शांत राहावे. त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा करणे व आपल्याकडे घेऊ नये. अकर्तृत्व भाव ठेवावा, अशाने शांती येईल. शांती ढाळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे. कुणी मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काही ना काहीतरी द्यावेच. वाईट वृत्ती कधीही ठेवू नये. मनात नेहमी चांगले आणि प्रेमाचे भावच असावे. बाळा, हार मानू नका. कितीही तुम्हाला या जगाने दुखावले तरी जग हे असे ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल शिकू शकतो आणि त्यांचा आपल्यावर कसे प्रेम करायचे हे समजू शकतो. देव हे एक अशी व्यक्ती नाही तर अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता मर्यादित नाही, तो अनंत कोटी टिकणारा आशीर्वाद आहे. या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश पाच जणांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.